Mira's Voice YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. प्रेक्षकांनो, आज आपण या इथे नवरी मिळे हिटलरला ह्या मालिकेचे थोडेसे अपडेट जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढा छान छान आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. आपण सर्वांनी पाहिलेला आहे की कशा पद्धतीने आता इथे जी काही लीला आहे, लीला इथे एजेच्या बाजूला झोपलेली असते आणि एजेच्या बाजूला लीला झोपल्याच्या नंतर इथे आता ती एका गोष्टीचा इथे विचार करत असते. जो काही एजे आहे, एजेला मात्र इथे कुठलाच त्रास झाला नाही पाहिजे आणि त्याचबरोबर एजेला कुठलाच त्रास होता कामा नये असं इथे तिला वाटत असतं. आणि काही जरी झालं तरीसुद्धा आता एजेची काळजी आणि त्याचबरोबर एजेबद्दल तिला खूप काही गोष्टी इथे चांगल्या वाटत असतात आणि म्हणूनच ती इथे छान पद्धतीने प्रयत्नसुद्धा करत असते. आता मात्र जेव्हा इथे जो काही एजे आहे, एजे इथे झोपलेला असतो आणि ती त्याच्या हाताला त्रास होऊ नये, त्याचा हात दुखू नये वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टीचा इथे विचार करत असते. आणि ह्या सर्व गोष्टीचा इथे ती विचार करत असताना तिच्या मनामध्ये असं येतं की एजे जर जागा झाला किंवा त्याच्या हाताला दुखलं तर त्याला त्रास होईल, त्यामुळे इथे मी अजिबातच हा इथे ही इथे रिस्क वगैरे घेणार नाही असं इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो, जेव्हा इथे सकाळ होते आणि सकाळ झाल्याच्या नंतर जो काही एजे आहे, एजेला इथे जाग येत असते. जाग आल्याच्या नंतर बाजूला पाहतो तर बाजूला लीला असते आणि तेव्हा त्याला असं वाटत असतं म्हणजे लीला इथे रात्रभर माझ्यासाठी माझ्या बाजूला झोपलेली आहे, तिला माझी एवढी काळजी आहे आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी इथे तिने माझ्यासाठी केलेला आहेत. हा प्रश्न इथे त्याच्या मनामध्ये येऊन जातो आणि हा प्रश्न इथे हा प्रश्न इथे त्याच्या मनामध्ये आल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही एजे आहे, एजे एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की नाही, हे सर्व काही जे आहे ते ह्या पद्धतीने इथे नाही झालं पाहिजे वगैरे वगैरे असं इथे जो काही एजे आहे, एजे इथे बोलत असतो. आणि एजेने हे इथे गोष्टी ज्या आहेत त्या इथे बोलायच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो, जे काही इथे एजे आहे तो उठतो आणि उठल्याच्या नंतर लीला त्याला विचारत असते, काय झालं एजे, तुम्ही बरे तर आहात ना आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला काही त्रास वगैरे तर होत नाही ना, असं इथे ती त्याला विचारत असते. आणि तेव्हा एजे बोलत असतो, हे काय आहे लीला आणि तू इथे झोपली होतीस तेव्हा इथे तुझी झोप वगैरे झालेली नसेल आणि त्यामुळे इथे तू झोपीचा वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे तो बोलत असतो. तुला माझी काळजी करण्याची काही गरज नाही आहे, मी ठीक आहे वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे तो बोलत असतो. आणि त्याने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो आणखी एक सर्वात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की जेव्हा इथे लीला एका गोष्टीचा इथे विचार करत असते की नाही, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या ह्या पद्धतीने इथे होता कामा नयेत वगैरे वगैरे. आणि त्याचबरोबर आता काही जरी झालं तरीसुद्धा एजे एका गोष्टीचा इथे विचार करत असतो आणि ते म्हणजेच की एजे तुम्हाला आता तुमच्या हाताने आंघोळ वगैरे करता येणार नाही, त्यामुळे तुमच्या हाताला इथे त्रास होऊ शकतो, मी तुम्हाला आंघोळ घालते असं इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र इथे आता जो एजे आहे तो बोलत असतो, नाही त्याची काही गरज नाही आहे, माझा मी आंघोळ वगैरे करेन, तुला त्याची काळजी घेण्याची काळजी करण्याची काही गरज नाही आहे असं इथे तो बोलतो. पण आता इथे जो काही एजे आहे तो लाजलेला असतो. तेव्हा आता इथे जी काही ही आहे जी काही आपली आता ही आहे म्हणजेच की लीला आहे ती इथे बोलत असते, मी तुमची हक्काची बायको असताना तुम्हाला ह्या सर्व गोष्टी इथे नको बोलायची किंवा ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या इथे नाही म्हणायची गरज काय आहे, तुम्ही इथे माझ्याकडून ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या इथे करून घेऊ शकता असं इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही एजे आहे एजे शेवटी तिला चकवा देऊनच तिथून निघून जातो आणि तिला चकवा देऊनच तिथून निघून गेल्याच्या नंतर आता इथे जी काही आपली ही आहे म्हणजेच की इथे जी काही लीला आहे ती बोलत असते, म्हणजे हे जे तुम्ही मला आता इथून चकवा देऊन निघून गेलेला आहात आणि त्याचबरोबर हे तुम्ही चांगलं केलेलं नाही आहे असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची अजून एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की जो एजे आहे एजे इथे एका गोष्टीचा इथे विचार करत असतो आणि ते म्हणजेच की आता मी करेल व्यवस्थित पद्धतीने, त्याची काही गरज नाही आहे असं इथे तो बोलत असतो. आता सर्वजण छान फ्रेश होऊन खाली नाश्त्यासाठी आलेले असतात. खाली नाश्त्यासाठी सर्वजण आल्याच्या नंतर आता इथे आज नव्या नवरीने इथे छान असा रेवतीने सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवलेला असतो, नाश्ता बनवलेला असतो. सर्वजण तिच्या स्वयंपाकाची खूप जास्त तारीफ करत असतात. आता मात्र जेव्हा इथे जी लीला आहे लीला तिच्या खोलीमध्ये तयार होत असते आणि तयार होत असताना ती स्वतःच्या हाताला थोडंसं परफ्यूम वगैरे मारत असते आणि तेव्हा तिचा जो हसरा आनंदी चेहरा आहे तो इथे एजे बसल्या बसल्याच एका कॅमेऱ्यामध्ये त्याच्या मोबाईलमध्ये कॅप्चर करत असतो आणि तोच तो इथे स्क्रीनवरती तिचा फोटो ठेवतो आणि त्या फोटोकडे पाहून तो खूप हसत असतो. जेव्हा लीला ही गोष्ट पाहते आणि मोबाईलमध्ये असं काय आहे की तुम्ही पाहून हसता असं ती त्याला विचारते आणि तेव्हा एजे बोलत असतो, नाही नाही तसं काही एक नाही आहे, तुला काहीतरी चुकीचा गैरसमज होतोय, असं काहीच नाही असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा त्याने ह्या गोष्टी बोलल्यावर मात्र लीलाच्या मनामध्ये विचार येतो नेमकं काय झालेलं असेल आणि त्याचबरोबर एजे हे सर्व काही मला का दाखवत नाही आहेत, मला कळत नाही असं इथे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जी काही आपली इथे कालिंदी आहे, कालिंदी, दुर्गा आणि त्याचबरोबर दुसऱ्या दोघे आहेत त्यांना मात्र इथे तिने छान कामाला जुंपलेलं असतं. बाहेर खूप सारी भांडी इथे त्यांनी काढून दिलेली असतात आणि खूप सारी भांडी इथे काढून दिल्याच्यानंतर ती भांडी इथे त्यांनी त्या दोघींना पण इथे घासायला लावलेली असतात. जोपर्यंत त्या ही भांडी घासत नाही तोपर्यंत त्यांची इथे सुटका नाही वगैरे वगैरे असं इथे ती बोललेली असते. आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी इथे ते बोलल्याच्यानंतर मात्र प्रेक्षकांना आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे त्यांना भांडी ही घासायची असतात आणि भांडी घासण्यासाठी ते जे काही इथे प्रयत्न करत असतात. आणि त्याचबरोबर आता प्रयत्न करत असताना मात्र आता इथे त्या दोघी तिघीसुद्धा इथे कालिंदीवर खूप जास्त ओरडत असतात. आता इथे मात्र सर्वजण एजे, त्याचे दोन भाऊ वगैरे आणि त्याचबरोबर सर्वजण इथे जेवणाच्या टेबलवरती बसून सर्वजण खूप जास्त कौतुक करत असतात. कौतुक करत असताना आता इथे जो काही एजे आहे, एजेने त्याचा मोबाईल जो आहे तो उलटा ठेवलेला असतो, जेणेकरून स्क्रीन ही काही नोटिफिकेशन वगैरे आलं तर इथे लीलाला दिसू नये तिचा फोटो आणि त्यामुळे हे सर्व काही इथे तो करत असतो. आता एजेच्या मनामध्ये इथे विचार सुरू असतात की मला कितीतरी दिवसांनी आणि त्याचबरोबर मला असं का होत आहे हे कळत नाही असं इथे तो बोलत असतो. आणि ह्या सर्व गोष्टी इथे तो बोलल्याच्या नंतर आता प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते, लीलाच्या ही गोष्ट लक्षात येते, एजेचं नक्कीच काहीतरी बिघडलं, एजे नक्कीच माझ्यापासून काहीतरी इथे लपवून ठेवत आहेत, पण माझ्यापासून काय लपवून ठेवत आहेत हे तर मला कळत नाही आणि ती गोष्ट इथे मी शोधण्याशिवाय शांत बसणार नाही असं इथे ती बोलते. आता मात्र इथे सर्वजणच इथे जेवत असतात आणि जो काही एजेचा मोठा भाऊ आहे त्यालासुद्धा इथे जेवायला बोलवण्यात येतं आणि बोलवण्याच्या नंतर तो बोलत असतो, तिकडे माझ्या बायकोची काय अवस्था असेल, ती जेवली असेल का नाही ह्या गोष्टी मला माहिती नाही आहेत आणि इथे तुम्ही आरामात बसून जेवणं करतात ते मला अजिबातच मान्य नाही आहे, मी ते जेवणार वगैरे अजिबातच नाही. आणि त्याचबरोबर इथे आता हा सर्व काही ह्या पद्धतीने इथे ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जो काही एजे आहे, एजे मात्र एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की ठीक आहे तुला जेवायचं असलं तर जेव, नाही तर नको जेवू. आता इकडे दुसऱ्या बाजूला दुर्गा जी आहे, दुर्गाने मात्र कालिंदीला आणि त्या बाकी दोघींना पण इथे खूप जास्त काम लावलेलं असतं. आणि काम म्हणजे काय लावलेलं असतं तर आता इथे त्यांनी बाहेर चूल मांडलेली असते आणि बाहेर चूल मांडूनच आता इथे बाहेर त्या चुलीवरती इथे स्वयंपाक वगैरे करायला लावलेला असतो. आणि त्याचबरोबर इथे त्यांचे जे काही हाल आहेत ते मात्र इथे खूपच होत असतात. जी काही कालिंदी आहे ती इथे बोलत असते, घरात मुलगी काही कमी होती का म्हणून इथे आता ही सुद्धा ती या मुलीची आईसुद्धा इथे आम्हाला एवढा त्रास देत आहे आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने चाललेल्या आहेत, आम्ही ह्यांना कधीच माफ वगैरे करणार नाही, हे सर्व काही इथे तो बोलत असतो. आणि ती जी काही कालिंदी आहे ती इथे बोलत असते. इकडे मात्र जी काही लीला आहे, लीलाच्या मनामध्ये सतत एकच विचार सुरू असतो की हा सर्व काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर एजे असे का वागत आहेत, हल्ली एजेचं नेमकं काय बिनसलं आहे किंवा एजे मुद्दामून असं काही करत आहेत का, एक ना अनेक गोष्टी इथे तिच्या मनामध्ये सुरू असतात. आणि ह्या सर्व गोष्टी इथे तिच्या मनामध्ये सुरू असताना आता मात्र इकडे जी काही लीला आहे, लीला एका गोष्टीचा इथे विचार करत असते की नाही हे सर्व ह्या पद्धतीने इथे होता कामा नये असं इथे तिच्या मनामध्ये सुरू असतं.
आणि मला इथे जो काही एजे आहे, एजेच्या फोनमध्ये नेमकं काय आहे हे मला इथे शोधून काढलंच पाहिजे. ह्यासुद्धा गोष्टीचा प्रेक्षकांनो तो आता इथे विचार करत असतो. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप छान आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा होणार आहे. कारण प्रेक्षकांनो इथे आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं इथे पाहायला मिळणार आहे की कशा पद्धतीने इथे आता ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या इथे होत आहेत. म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा आता जो काही एजे आहे, एजे मात्र इथे हा सर्व काही प्रकार इथे होत असतो. आणि त्याचबरोबर इथे आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे जो एजे आहे, एजेचं आणि त्याच्या मोबाईलचं काय चाललेलं आहे हे मला इथे कळलंच पाहिजे असं इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता काही जरी झालं तरीसुद्धा मी इथे शांत बसणार नाही, हे एक ना अनेक गोष्टी इथे आता तिच्या मनामध्ये सुरू असतात. तर आता प्रेक्षकांनो इथे आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं Mira's Voice channel subscribe करा. पुन्हा भेटूया तशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा नवरी मिळे हिटलरला.